नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पहाटेच्या सुमारास कचऱ्यातून प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करत असताना तरुणाला चोर समजून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून लेबर कॅम्पमधील पत्र्याच्या खोलीमध्ये डांबून ठेवून पुन्हा पाईपनं मारहाण केली. चार दिवस त्याच्यावर उपचार सुरू असताना शुक्रवारी त्याचा मृत्यू झालाय. दिघी पोलिसांनी खून आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून पाच जणांना अटक केली आहे. गोपाळ पवार असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. अनिल राम वयवर्ष तेहतीस, गौतम कुमार प्रसाद वयवर्ष बावीस, ब्रिजेश प्रसाद वयवर्ष चोवीस, कमलेश यादव वयवर्ष वीस, शैलेंद्र कुमार प्रसाद वयवर्ष तेवीस, सर्व राहणार life park labour camp Dudalgaon अशी अटक केलेल्यांची नावे. ही घटना मोशी डुडुळगाव रोडवरील लाईफ पार्क सोसायटीजवळील लेबर कॅम्पजवळ पंचवीस ऑगस्ट रोजी पहाटे दोन वाजता घडली आहे. याबाबत गोपाल पवार याच्या पत्नीनं फिर्याद दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.